आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. आंदोलकाच्या खांद्यावर बंदूक ठेवून फायदा घेणाऱ्यांवर फडणवीसांचा निशाणा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर टीका केली. त्यांनी म्हटलं की त्यांच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीत मराठा समाजासाठी एकही ठोस निर्णय घेतला नाही. आज काही जण आंदोलकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र त्यांचेच नुकसान होणार आहे. फडणवीस म्हणाले की लोकशाही मार्गाने होणाऱ्या आंदोलनाला आम्ही विरोध करत नाही. न्यायालयाने आखून दिलेल्या चौकटीत आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा करण्यास सरकार तयार आहे. मराठा समाजाला आरक्षण आम्हीच दिले. त्यांच्या अनेक प्रश्नांचे निराकरण कारण आमच्या सरकारने केले. पुढेही मराठा समाजाबरोबरच ओबीसी समाजाचे हक्कही अबाधित राखले जातील. राजकीय फायद्यासाठी आंदोलनाचा वापर करणाऱ्यांना टिकाव मिळणार नाही. समाजाच्या खऱ्या हितासाठी आकडेवारीच्या आधारे निर्णय घेतले जातील आणि सर्व समाजाबरोबर न्याय केला जाईल, असेही फडणवीस म्हणाले. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.